श्रीहरि पापनाशाय ध्यानमूलं गुरुर्मूर्ती मंत्रमूलं गुरुर्वाक्य पूजा सत्यं मंत्र सत्यं गुरुवाक्यम अन्यथा शरणं नास्ति. वक्रतुंड महाकाय निर्विघ्न कुरु मे देव सर्व मंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी मनोजव मारुततुल्य वेगम वातात्मजं वानरयूथमुख्यं महायोगपीठे तटे भीमरथ्यां धातु मुनींद्रैः समागत तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. गुरु ब्रह्मा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. हो, जेव्हा बिंबीचा देठ तुली तेव्हा पांडुरंग भेटतो. बघा, पांडुरंग कधी भेटतो? कुठून? बिंबीच्या देठपासून बघा आपण जप केला तर. म्हणून काय म्हणलं जातं, आवडीने भावे, आवडीने भावे तुझी चिंता त्याची. भगवंत चिंता कधी करतो आपल्यावर? इथून नाव घेतल्यावर करील का? मग कुठून घ्यावं लागेल? म्हणून बघा सर्वांनी पुन्हा एक वार वरात वरात करा. ओम जनार्दनाय नमः. ओम हनुमंताय नमः. ओम जनार्दनाय नमः. नमः पार्वती. आता सोहळ्याचा जय जयकार करा. उभे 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 थांब, उभे राहा तुम्ही दोन चार, उभे राहा. मग तुम्ही दोन चार उभे जरा पण हां उभे राहा, उभा. हां, तुम्ही उठ्याने जोरात हा उभा.
जय बाबाजी. बस. आता काहीतरी निदान तुमच्या नसा नसा रोम रोममध्ये काहीतरी देव घुसला बरं का, किंवा बाबाजी घुसला. जसं बाईच्या अंगात कधी येतं माहिती ना, जशी डाकीने घुसणार का बा तेव्हा बाईच्या अंगात, तर तुमच्यामध्ये डाकीने घुसणार, कोण घुसणार आहे? देव बाबाला घुसणार सर. म्हणून असं आज या तुर्काबाद नगरीमध्ये हनुमंताच्या आणि बाबांच्या साक्षीने आपण एकत्र कशासाठी आलो, बाबांचं 23वं 36वं पण सर. आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन लावण्यासाठी, त्याचं नियोजन लावण्यासाठी काय त्याची तयारी आपण करण्यासाठी एक संधी बघा आपल्याला प्रसार प्राप्त झालेली की नाही. म्हणून प्रथमतः ज्या दैवताच्या आपण चरणावर आलेलो आहोत अशा हनुमंताच्या आणि बाबांच्या साष्टांग दंडवत करूया. आपल्या या तुर्काबाद नगरीतील महादेवाचं नाव काय तुमच्या गावात? हां, नंदिकेश्वर, नंदिकेश्वर महादेवा का त्याच्या चरणी वंदन करूया. ज्या आणि आदिमाशक्ती आता सोहळा चालू आहे की नाही नवदुर्गाचा, म्हणून ज्या नवदुर्गा ज्या देवी देवी माता आहेत त्या सर्व मातांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया. तुर्काबादच्या भूमीला वंदन, गोमातेला वंदन आणि बैठकीच्या निमित्ताने उपस्थित असलेले ज्यांनी आपल्या मार्गदर्शन केलं आपल्या असे स्वामी विवेकानंद महाराज जे आपल्या सर्वांना समर्थ म्हणायचे, समर्थ म्हणजे काय चॅलेंज देऊन यांनी आपल्या सर्वांना काय केलं, 36 पुण्यस्मरणाची आठवण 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 राहण्यासाठी आपल्याला काय केलं, पेटवण्याचा प्रयत्न काय केला, पेटवण्याचा प्रयत्न केला की म्हणजे टाळी वाजवून विवेकानंद जरा. त्याचप्रमाणे आपल्या या श्री संभाजीनगरचे जय बाबा परिवाराचे जिल्हा सेवक आपले रुठे मामा आणि आपले रुठे अण्णा की तसंच तालुक्याचे आपले पुंजाराम पाटील, तसंच इतरही आपल्या आता गटाचे आपण त्यांना तालुका सेवक जे अनेक गटाचे प्रत्येक तालुका सेवक उपस्थित आहेत, गणेश उपस्थित आहेत, गावच्या गावचे उपस्थित आहेत, असे सर्व भक्त जे बाबा भक्त उपस्थित आहेत. असे सर्व गुरुभक्तांचं ज्या माताने अनुष्ठान केले, त्या काही अनुष्ठान केले, अशा सर्वांचंच बालगोपालसहित वर हात करून जोडला टाळी अभिनंदन करतो. बघा, बाबांचं कार्यक्रम म्हणजे काय, पुण्य कमाई संधी काय आहे की नाही? काय कमायचं का पाप कमायचं आहे, आहे की नाही? बाबांचा सोहळा म्हणजे काय, प्रत्येकाला पुण्य कमवायची संधी. बघा, जर तुम्ही लोक दररोज काय करत्या, पैसे कमी द्या की नाही? दररोज असं कोणी आहे का मी कमी पैसे कमवण्यासाठी काम करीत नाही, असं कोणी आहे का? प्रत्येकजण दररोज काय करतो, इकून 10 रुपये, तिकून 50 रुपये, तिकून 100 रुपये घेऊन असे जास्तीत जास्त पैसे आपल्याला कसे मिळतील दिवसभरात, असा प्रयत्न दररोज त्याला लक्षात येईल. मग जसा तुम्ही सर्व गृहस्थी मंडळी आणि तो पैसा फक्त कुठं कामात येणार आहे, जोपर्यंत तुम्ही इथं आहे तो बरं का, तोपर्यंत. म्हणजे तुमची तिरडी तिरडी बांधित नाही तोपर्यंत बरं, जोपर्यंत तिरडी बांधित नाही ना, एकदा तिरडी बांधली तुमचा त्यांचा संबंध सुटला, लक्षात घ्या. मात्र बघा आपल्या ह्या सोहळा म्हणजे काय, कशा संधी आहेत? पुण्य काय कामाची संधी आहेत बघा. ते पुण्य कधी कामात येतं आपल्यावाल्या, लक्षात आलं का? पुण्य कधी कामात येतं? मांडीखाली बसते बसते हां, पुण्य कधी कामात येतं? एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, काय अपघात झाला, काय झाला आणि त्या अपघात जर वाचला तर तुम्ही काय म्हणत्या? सांगा काय म्हणत्या? नाही का? काय म्हणत्या? कोणतं तरी पुण्य बघा याचं आडवं आला की म्हणून हा या मोठ्या अपघातून हा म्हणजे पुण्य कधी कामात आहे आपल्याला? संकट समय, कधी समय विघ्न बघा. त्याचप्रमाणे पुण्य कधी कामात येतं माहिती का? मरायच्या टायमाला का तिथं यमराज विचारतो बरं की तुला भगवंताने जन्म दिला म्हणे, काय भगवंताने जन्म तुला दिला म्हणजे तू काय काय केलं सांग म्हणे. प्रश्न पुढे म्हणताना पापे करता पुढे पुसता काय उत्तर देता होशील लक्षात घ्या. हां, की मराच्या टायमाला प्रश्न कोण विचारतो? यमराज विचारतो. आणि जर तुमच्याकडे उत्तर नसेल तर मग लक्षात घ्या, त्याचा पोलीस का चोराला कसं कबूल करतो? चोरी जर केली असेल तर पोलीस काय करतो चोर कबूल होण्यासाठी? लक्षात घ्या, तो चोर कबूल होतो. मग काय काय सांगते, काय काय सांगते, मी मग 2 बंगले बांधले, काय म्हणते मी बायको केली, पोरं केले बरं का, काय म्हणते मी एवढी केली, गाड्या घेतल्या बरं का. देव म्हणतो, तो यमराज म्हणतो हे नाही विचारित, देवाला हे चालत नाही म्हणे. देव काय म्हणतो, माझ्यासाठी काय केलं सांग. आहे की देवाला काय अपेक्षा सर्वांकडून? माझ्यासाठी काय केलं सांग. मग बघ ज्यांनी अनुष्ठानाला बसवलं असेल 10 जणांना, 5 जणांना, तर त्याचं उत्तर तिला चालू शकतं की नाही? तिला कोणतं उत्तर चालेल? मी 5 जणांना अनुष्ठानाला काय केलं, एक मान समजा सोहळ्यामध्ये पुण्यनिमित्ताने काय केलं त्याला बसवलं. आणखी तिला काय चालतं, आणखी कोणतं उत्तर चालतं तिथे? मी यज्ञपूजेला काय केलं, कोणाला नंददीपाला आणलं, कोणाला श्रमदानाला आणलं, कोणाला अभिषेकाला आणलं, कोणाला नामसंकीर्तनाला आणलं, कोणाला जप लिहायला आणलं बघा. अशा अनेक माध्यमात बघा जे काही सोहळ्यामध्ये जे करा ना तेच उत्तर तुम्ही ते काय दिलं कामात येणार आहे. दुसरं, घरची बाजरी सोंगली आणि किंवा सोयाबीन मार्केटला नेलं, ते उत्तर चालत नाही. लक्षात घ्या, उत्तर कोणतं चालतं? भगवंतासाठी काय केलं असतं आपण, हे तिचं उत्तर दिसतं, बाकी विषय नाही. आणि म्हणून आपण किती भाग्यवान आहात की निदान कमीत कमी तुम्ही सर्वजण काय करू शकता, तिथं उत्तर द्यायला तुम्हाला संधी आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या. असा महान योग बघा आपल्या सर्वांच्या नशिबात या पुण्यसंधी निमित्ताने. आणि म्हणून आपल्याला कोणी संधी आता ही पुण्य. आणि बाबाजींना काय आवडायचं अन्नदान करणं, कारण बाबाजी सांगायचं बरं का, पाणीदान आनंद. काय पाणीदान, पाणी जर दुसरं पाहिलं त्याने आनंद होतो. आणि अन्नदान संतोष. बघा माणसाला संतोष समाधान कधी होतं बघा, तुम्ही पंक्तीला बसा, वाडीत राहा, आणि शेवटच्या वाडीला काय म्हणतो तो? आता बस झालं, काय म्हणतो आता? म्हणजे समाधानी माणूस होतो लक्षात नाही. म्हणजे केव्हा म्हणून समाधानी होतो? पंक्तीमध्ये अन्नदान लक्षात द्या. नाही तर बघा यांना समजा आता यांना 2000 रुपये दिले, यांना काय वाटलं अजून 4000 यायला पाहिजे बरं. यांना सोनं समजा राजेभाऊला 2 ग्रॅम दिलं, ते म्हणजे 5 ग्रॅम यायला पाहिजे बरं का. हे की लक्षात? यांना समजा तुम्हाला जमीन 1 एकर आली, तुम्हाला काय 2 एकर पाहिजे बरं तिकडं. इतर वस्तू जर बघा जर तुम्हाला मिळाल्या तर तुमचं समाधान होतं का? मग समाधान कशामध्ये आहेत? कशामध्ये आहेत? अन्नदान. अन्नदान कशामध्ये काय? अन्नदान बघा दिलं समाधान लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या बाबांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने कोणती संधी आपल्याला अन्नदान काय करण्याचे आहेत? वर्षभरामध्ये तुम्हाला सांगितलं जातं कशावा? वर्षभरामध्ये तुम्हाला बा इकडे इतकी पावती फाडा आणि इतका दान करा असं सांगितलं जातं का? फक्त कोणत्या वेळेस सांगितलं जातं? फक्त वर्षातून, ते कधी? पुण्यस्मरणाच्या सोहळ्यासाठी. म्हणजे एकदा बघा वर्ष, एक वर्षा एकदा संधी लक्षात घ्या. आणि अशी संधी ती बघा तुम्हालाच नाही बघा, आपण सर्वांना का सर्वांना बघा संधी देऊ गावातल्या. म्हणून बघा असा हा बाबांचा सोहळ्याचं नाव काय? ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा. आणि या सोहळ्याचा उद्देश काय आहे? उद्देश, या सोहळ्याचा उद्देश काय? उद्देश हां, भारत राष्ट्र काय बनलं पाहिजे? तुम्हाला वाटतं का नाही का इस्लाम बनलं पाहिजे? हां हां काय बनलं पाहिजे? ख्रिश्चन बनलं पाहिजे का? मग काय बनलं पाहिजे? लक्षात. अहो स्वाभिमान कोणाला होता? छत्रपती संभाजीराजांना स्वाभिमान होता का? कोणा कशाचा स्वाभिमान त्यांना होता? तुम्ही पाहिलं ना मागं कोणता चित्रपट होता ना कोणता? छावा छावा की म्हणजे धर्माबद्दल किती स्वाभिमान असावा हे कोणाला समजतं? ज्यांनी छावा पाहिला ना त्याला समजतं की धर्माबद्दल किती प्रेम, किती आस्था, किती स्वाभिमान असला लक्षात घ्या. म्हणून बाबाजीचा प्रवचनाने मी काय सांगायचे? धर्म करा त्याने देव, धर्म करा त्याने देव. असा धर्म करायचा बघा आपल्याला बाबांनी शिकवले. हा पहिला मुद्दा आहे, भारत राष्ट्र काय बनावं, हा पहिला उद्देश आहे. कारण लक्षात घ्या, कारण आपण 111 कोटी जप का काय? 111 कोटी जप, किती? 111 कोटी जप बघा आपण काय करणार आहोत? हिंदू राष्ट्र बनाव म्हणून अर्पण बघा करणार आहोत त्या उद्देशासाठी, अंगिकासाठी. हां, आपल्या भारताला सर्वात श्रेष्ठ तीर्थस्थान कोणतं आहे? नाही का? याच्यामध्ये कोणी करेल तीर्थ यात्रा कैलास मानसरोवराची? उभे राहा बरं, पण एकाने अजून करेल पण हो अण्णा. <laughs> <laughs> मानसरोवर यात्रा म्हणजे साधी गोष्ट लक्षात घे. बैला भगवान कैलास ना भगवान भोलेनाथचं ते ठिकाणी कैलास मानसरोवर म्हणजे. आणि असं ते स्थान आता कोणाच्या ताब्यात येते? कोणाच्या ताब्यात येते? मग तुमचं घर समजा एखादी बळकावलं तर तुमच्या मनाला काय वाटतं? नाही नाही, पुन्हा मिळावं असं वाटतं की नाही? आहे की ज्याची कोणती वस्तू सध्या एखाद्या दुसऱ्याने बळकवली तर त्या माणसाला काय वाटतं? आपली वस्तू आपल्याला मिळाली. आपल्या भारतवासियांचं एवढं मोठं तीर्थक्षेत्र श्रद्धास्थान की नाही की कैलास मानसरोवर म्हणजे. मग ते कोणी बळकवले मग ते आपल्याला मिळायला पाहिजे की नाही? प्रत्येकाला का हो? मनामध्ये कोण कोण घालायला पाहिजेत? आपलं स्थान तीर्थक्षेत्र सर्वात श्रेष्ठ महत्त्वाचं ते आपल्या भारतामध्ये समाविष्ट असलं पाहिजे की नाही? आणि म्हणून बघा या दोन हेतूसाठी, कोणते दोन हेतू आहे? पहिला हेतू काय आहे? तर मोठ्याने बोला ना, का तुम्ही टरका द्या कोणाला? नाही का बरोबर काय का टरका द्या ना हो? ते म्हणते आपल्याला एखाद हानी लागलं. हो डरने आपण म्हणतो डरने क्या बात है, डरने क्या बात है, डरने क्या बात है, सांगा ना. मग जन्मच का उजर प्यायचं तुम्ही जवळ जन्मालाच का आला या भारतामध्ये? तिकडे पाकिस्तानमध्ये जन्माला पाहिजे होतं. लक्षात घ्या. अशा रीतीने बघा हा सोहळ्याचं उद्दिष्ट आपल्या सर्व भारतवासियांचं, हिंद सर्व हिंदू बघा धर्मियांचं आहे. त्याचप्रमाणे पुढचा एक शेवटचा मुद्दा घेऊन आणि संपव का पुढच्या बैठकीला जाण्यासाठी. जरा वर एकदा वर हात करा, जरा जरा टाईट बसा व्यवस्थित. हां, आणि वर हात करा. बघा तुमच्या, बघा तुमच्यात किती दम आहे बरं काय, किस्मत किती दम बघा, सुंदर असा का जे जे करा, कारण पुण्यवंत व्हावे घेते संतनांचे नाही बघा. संतांचा जे जे कार केल्यामुळे आपल्याला पुण्याचं गाठोडं बघा लक्षात प्राप्त होत असतं. म्हणून हायगे करायचे नाही. जसं मात्र म्हणतो ना, जाम पे जाम पिवतो, जाम पे जाम पिवतो, अरे प्याला जनार्दन नाम का पी, तेरी सारी जिंदगी सुधार जाएगी तेरी सारी. मग तुम्ही कोणता प्याला गेले आता? तुम्हाला आता चढले का थोडी थोडी? आता चढत राहील कार्यक्रम पण अशी चढल ना तुम्ही उड्याच माराल बरं का. बरं करा. निष्काम कर्मयोगी शिवयोगी ओम जगद्गुरु बजरंग बली की जय बाबाजी. शांत व्यवस्थित ताट बसा मांडी का. हां, हे लक्षात थोडा वेळ. प्रत्येक जण किती किती स्वाभिमान की किती माणसाला गर्व, कशाबद्दल गर्व असावा? एक महान संतांचा सोहळा होत आहे शिवयोगी संत बघा. तुम्ही अनेक संत पाहिले, सांगा तुम्हाला प्रश्न आहे बरं का. सर्व गंगापूरवासियांनो अनेक संत तुम्ही पाहिले असाल का? मग बाबांचा प्रश्न तुम्हाला काय आहे? बाबाजी सारखे संत एखादं दाखवून द्या, सांगा एखादं नाव सांगा संतांचं. बाबाजी सारख्या संतांचं एखादं नाव सांगा.
चांगलं पटक्यान आता. तुम्ही 50 रुपये फिरले ना, किती काही साधू कोणी आश्रमधारी पाहिले, कोणी कुठे आधारी पाहिले यांनी, आणि साधू पाहिले यांनी. कारण बाबा का दिसले का तुम्हाला? साप दिसले का? बरं का, नुसतं नर्मदा तीरचीच नव्हे, भारतात नव्हे, जगात बघा तुम्ही फिरा काय बाबाजी सारखे संत तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणून काय म्हटलं जातं, बगीचे में फूल बहुत है, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसे नहीं. काय बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसे नहीं, वैसे दुनिया में संत बहुत है लेकिन हमारे बाबाजी जैसे नहीं. आणि त्यांचं बघा लक्षात नाही, त्यांचा सोहळा कोणा सोहळा आहे? बाबांचा सोहळा लक्षात आहे की किती मोठं भाग्य बघा आपल्या नशिबी. तुमच्या बघा माता पित्याचे पुण्य बघा, कोणत्या कोणाचे पुण्य नाही. म्हणून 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 पण आपण काय करूया, तुमचं अभिनंदन बरं का. आता तुम्हा सर्वांना ज्या माता पित्याने जन्म दिला त्या माता पित्यांचं अभिनंदन जरा जोरदार अभिनंदन करा ना. कारण काय बघा, आपल्या हिता धन्य माता पिता, तुम्ही तुमच्या हिताला जागले की नाही, म्हणून बाबांनी धन्यवाद कोणाला दिला? तुमच्या आईबापाला दिला. लक्षात घ्या, कशामुळे? तुमचं हित तुम्हाला कळालं. कशामुळे? लक्षात घ्या, तुमचं हित तुम्हाला कळाल्यामुळे धन्यवाद कोणाला मिळाला? लक्षात घ्या. म्हणून किती भाग्य लक्षात घ्या. आणि म्हणून आजच्या या पर्वकाला विशेष म्हणजे नवदुर्गाचा आता आदिमाशक्तीचा सोहळा चालू आहे की नाही. उद्या उद्या दसरा वाटतं ना, हां, उद्या विजयदशमीवर किती दसरा. अशा पूर्वसंध्येला आपण एकत्र आलेला असताना बघा एक छोटासा विषय आपण बरं. एकदा काय झालं का, तुर्काबाद गावाला आग लागली. काय झाली बरं का कृष्णा, काय झालं तुमच्या गावात तुर्काबादला? काय लागली? आग लागली. मग आग लागल्यानंतर काय झालं, त्या गावातले बरेचसे लोक काय ते आग विझायला लागले. काय काय लागले? मात्र आग लई मोठी होती बरं का तुर्काबादची, खूप मोठी. जसं एखाद्या पेट्रोल टँकरला आग लागली बघा, पेट्रोलच्या टँकरला जर आग लागली का हो, किती किती वेळ स्फोट होतो की मोठी आग होती अशा, तशी ती मोठी मोठी आग होती बघा तुर्काबादची. ती काही लवकर विझत नव्हती, प्रयत्न चालू होते बरं का. त्यावेळेला काय झालं माहिती आहे का, एक छत्रपती संभाजीनगरचे कबूतर आलं बरं का, बरं का, कुठलं ते बजाजनगरहून ते छत्रपती बघा तिकडून हे कबूतर आलं. ते पुढं गंगापूरला चालू, कुठं चालू होतं? गंगापूरला जातो बघा. जात जाता त्या कबुतराला काय दिसलं? काय दिसलं पुढं? कोणत्या गावामध्ये काय लागलेली?
आणि आग लागली असताना बरेच लोक त्यांना काय दिसले, आग विझवताना दिसले बरं का. हे दृश्य पाहिलं. मग त्या कबुतराने मनात विचार केला. काय विचार केला? आपणही थोडीफार इथं काय करू, मदत करू. काय करू? आपण थोडीफार मदत करू लक्षात. मग त्या कबुतराने काय केलं, काय कार्यक्रम केला लक्षात का, तो प्रसंग पाहून ते कबूतर बघा शेजारी एक पाण्याचं डबकं होतं बघा गावाच्या बाजूला नाल्यामध्ये. त्या पाण्या डबक्याजवळ गेलं, 2 थेंब चोचीमध्ये पाणी घेतलं. किती थेंब? कशात पाणी घेतलं आणि ते कुठं आणून टाकलं बरं का. हां बरं. कार्यक्रम चालू झाला कोणाचा? कोणाचा? कबुतराचा. कोणाचा कार्यक्रम चालू झाला? कबुतराचा कार्यक्रम चालू झाला. ते काय करायचं, कबूतर त्या डोहावर जायचं, 2 थेंब चोचीत पाणी घ्यायचं आणि कुठं आणून टाकायचं. हे पाहिलं कोणी? कृष्णाभाऊनी बरं का. तुर्कामध्ये कृष्णाने बघितलं. काय बघितलं? तर एक बजाजनगर छत्रपती संभाजीनगरचं कबूतर आपल्याकडे आले ना, ते काय करून राहिलं, डबक्यावर जातं, 2 थेंब चोचीत पाणी घेतं, कुठं आणून टाकतं. मग ते कृष्णाभाऊनी काय केलं, त्या कबुतराला आपल्या जवळ बोलून घेतलं बरं का. काय घेतलं? जवळ बोलून घेतलं. समोर चर्चा केली बरं का. कोणाशी? कबुतराशी. कोणी चर्चा केली? कृष्णाभाऊनी बरं का. काय चर्चा केली कृष्णाभाऊनी? अरे कबूतर दादा म्हणे, आमच्या तुर्काबाला एवढी फार मोठी आग लागलेली म्हणे, आणि तुझ्या 2 थेंबाने आमच्या गावची आग विझेल का म्हणे. असे बघा प्रश्न केला बरं का. काय प्रश्न केला? काय प्रश्न केला? अरे कबूतर दादा, आमच्या तुर्काबाला एवढी फार मोठी आग लागेली म्हणे, आणि तुम्ही काय करू म्हणे, आणि त्या 2 थेंबाने आग विझणार आहे का म्हणे, असा प्रश्न केला. त्या वेळेला उत्तर दे कबुतराने काय उत्तर दिलं म्हणे, कृष्णा भाऊ आपण म्हणता ते बरोबर आहे. काय ते बरोबर आहे की माझ्या 2 थेंबाने तुमच्या तुर्काबाची आग विझली जाणार नाही. मग कृष्ण म्हणून मग सुंदर प्रश्न बरा कृष्ण म्हणून पुन्हा केला बघा. म्हणे कबूतर दादा, जर 2 थेंबाने आमच्या गावची आग विझली जाऊ शकत नाही, तरीसुद्धा म्हणे आपण पुन्हा पुन्हा 2-2 थेंब पाणी का आणून टाकता बरं का? काय प्रश्न केला? पुन्हा पुन्हा काय करते म्हणे तुम्ही त्या डबक्यावर जात्या, 2 थेंब पाणी आणि कुठं आणून टाकत्या, पुन्हा पुन्हा का 2 थेंब पाणी टाकता बरं का? सुंदर उत्तर ते कबूतर बघा, ते फार हुशार कबूतर होतं बरं का. मग सुंदर उत्तर दिलं त्या कृष्णाबाला. कृष्णाबाबा ऐक म्हणे, माझ्या थेंबाने तुमची आग विझली नाही, तरी मी सुद्धा 2-2 थेंब पुन्हा पुन्हा का टाकता ऐक म्हणे. तर म्हणे म्हणे का तुर्का बरं का, बाजीराव पाटील लक्षात बरं का, तुर्काबादला बरं का आग लागली होती, याचा इतिहास काय लिहिला जाईल? काय लिहिला इतिहास बरं का? कोणता इतिहास लिहिला जाईल? तुर्काबाद गावाला मोठी आग लागली होती, याचा भविष्यात काय लिहिला जाईल? इतिहास, हिस्टरी ऑफ तुर्काबाद बरं का. कोणाचा इतिहास लिहिला जाईल? तुर्काबादचा. लक्षात घ्या.
आणि त्या इतिहासाची किती पानं राहतील म्हणे? 2 पानं राहतील. किती पानं राहतील बरं का? त्या आग लागलेला तो प्रसंग आहे ना तुर्काबादचा इतिहास लिहिताना, त्याचे किती पानं राहतील इतिहासाचे? 2 पानं राहतील म्हणे. एका पानावर कोणाचे नाव राहतील? ज्यांनी ज्यांनी आग लावली ना तुर्काबादला त्यांचे नाव पहिल्या पानावर राहतील म्हणे बरं. कोणाची पानावर राहतील? कोणाचे नाव राहतील? ज्यांनी ज्यांनी तुर्काबादला आग लावली ना म्हणे त्यांची नाव पहिल्या पानावर राहतील मग. आणि दुसऱ्या पानावर कोणाचे नाव राहतील? ज्यांनी ज्यांनी आग प्रयत्न केले, काय केले तुर्काबादची आग विझवण्याचे, त्यांचे नाव कोणत्या पानावर राहतील म्हणे. मी मग दोन दोन थेंब पाणी का टाकतो म्हणे, माझं नाव कोणत्या ना पानावर आलं पाहिजे? एक नंबर 2 नंबरच्या, किती नंबरच्या? मग टाळ्या वाजवा कोकबदराचं राव. तसा कवी सुंदर विचार केला, माझं नाव किती पाण्यावर. मग तसंच बघा आता बाबांचा 36वा पुण्यस्मरण सोहळा संपन्न की याचा सुद्धा भविष्यात काय लिहिला जाईल? काय लिहिला जाईल? इतिहास काय लिहिला जाईल? त्या इतिहास किती पानं राहतील? का दोनच पानं राहतील. किती पानं राहतील? एका पानावर कोणाचे नाव राहतील? सरपण आणणारे, अनुष्ठान बसवणारे, येते बरं का? कोणाचे नाव राहते पहिल्या पानावर? ज्यांनी त्या सोहळ्यामध्ये काय केलं, अनुष्ठानाला, यज्ञपूजेला, अन्नदानाला, अशा अनेक माध्यमातून काय केलं, काम केलं, सेवा केली, त्यांची पानं कोणते नाव कोणत्या पानावर राहतील? दुसऱ्या पानावर कोणते नाव राहतील? ते तुम्हीच पाहता. ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः. हो, आता एक भजन करू नका बरं. आता पुढच्या पुढच्या कार्यक्रमात जाऊ. वरात करा पुन्हा. उभे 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 राहा. आनंद उत्सव आता आदिमासिकचा उत्सव चालू आहे की नाही? आता का सुंदर आहे बघ आता. मग प्रत्येकाला वाटतं आपण गायक झालो पाहिजे की नाही. मग तो आता थोडा वेळ कारण गायक म्हणायचं का सर्वांना आता गायक. सुंदर आवाज बघा, आवाजामध्ये चालीवर का ठेक्यावर का म्हणायचा प्रयत्न करायचा. लक्षात. जसं का लता मंगेशकर गायक होऊन येईल का, संपूर्ण जगाचीच नाव आहे की नाही? नाही, आपण लता मंगेशकर कमीत कमी दोन दोन टोन बसला की निदान काहीतरी म्हणतील ना आपल्याला की असं वरात घरात. ओम नमो भगवते जनार्दनाय. म्हणा भग ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय.
हा, शंकर जी का डमरू बोले, गणपती राघव राजा राम. रामदास की कुबडी बोले, श्री राम जय राम जय जय राम. नारद जी का वीणा बोले, नारायण नारायण नाम. हा, ओम नमो भगवते जनार्दनाय. शाबास, जरा मोठ्याने शाबास. ओके. हा, मीराबाई की एकतारी बोले, कृष्ण कृष्ण राधे श्याम. जनाबाईच्या गौऱ्या बोले, विठ्ठल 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 नाम. विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हा, विठ्ठल विठ्ठल मी, हा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. म्हणा शाबास. जरा विठ्ठल माझा, विठ्ठल मी, विठ्ठल मी. हा, बाबाजी माझे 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 माझे, बाबाजी माझे, मी बाबाजीचा. हा, बाबाजी बाबाजी माझे, बाबाजी माझे, मी बाबाजीचा. बाबाजी माझे. हा, बाबाजी म्हणा, बाबाजी विठ्ठल. हा, ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. भगवते जनार्दनाय. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णस्य पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. शांती शांती शांती.
सर्वांनी ध्यानाला बसा.
तिकडे थोडं एका साईड, इकडे एक साईड.